नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली एक हजार सातशे क्विंटल, जास्तीत दर तेरा हजार पाचशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती भोकर आवक आली पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार चारशे सव्वीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती सांगली आवक आली सहा हजार तीनशे त्रेपन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे अठरा हजार रुपये जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली एकशे वीस क्विंटल, जास्तीचा दर पंचवीस हजार रुपये जात आहे लोकल हळद.